आज तुम्ही बघून राहिलेले आहेत की आमची तरुण पिढी आम प्रेम प्रकरणाच्या जाळ्यामध्ये अटकत चाललेला आहे. ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, रक्ताचं पाणी हाडाचं काढ, त्या आईवडिलांना विसरून आज प्रेम प्रकरणामध्ये आजची तरुणाई अडकलेली आहे दादा. अरे त्या आईनं तुम्हाला लहानाचं मोठं केलं, नाही नाही ते लाड पुरवले राजा. अरे तुम्हाला पोरींनो, तुम्हाला तो बाप अठरा एकोणीस एकवीस वयापर्यंत शिकवते आणि त्या अठरा वर्षाच्या वयामध्ये तुम्हाला एक असा तरुण येतो, तरुण, आणि त्याच्यासोबत तुम्ही इतके मिसळून जाता की तुम्हाला त्याच्याशी प्रेम होऊन जाते. आणि ज्या आईवडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, जपलंय, त्यांना तुम्ही विसरून जाता. काय स्वप्न बघितले होत्या बापानी, काय स्वप्न बघितले? अरे माझ्या मुलीला मी डॉक्टर करणार, एमबीबीएस करणार, वकील करणार, हे स्वप्न बघितले त्या बापानं. दादा आज बापाच्या डोळ्यासमोर आमची मुलगी निघून जाते, तरीही वडिलाला माहिती पडत नाही दादा, कारण हे मोबाईलचं युग आहे. या मोबाईलला पूर्ण वाटोळं केलंय महाराज. हो शत्रू आहे आमचा मोबाईल, शत्रू, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून तरुण जे मुलं असतील त्यांना मोबाईल सध्या घेऊन देऊ नका. अरे तो बाप बघा ना, बाप, अरे त्या बँडवाल्याच्या पाया लागतो, त्या घोड्यावाल्याच्या पाया लागतो, आचार्याच्या पाया लागतो. दादा हा, माझ्या दीदीचं लग्न आहे बरं का, तुम्हाला यावं लागेल, तुम्हाला विनंती आहे. सर्व नातेवाईकांच्या घरी जातो, अहो माझ्या मुलीचं लग्न आहे बरं का, सगळ्यांना यायचं आहे. तो बाप तीन महिन्यापासून लग्नाची तयारी करतोय, माझ्या दीदीचं लग्न आहे, दीदीचं लग्न आहे. दादा घडलेली घटना आहे, घडलेली घटना आहे. सिंधुताई सपकाळ, थोडस दहा मिनिट शिल्लक घेऊन महाराज. घडलेली घटना आहे. सिंधुताई सपकाळ अनाथांची माय, नाव ऐकलं नाही का तुम्ही? त्यांचं निधन झालंय दादा. त्यांच्याकडे एक अनाथ मुलगा आहे. हो अनाथ मुलगा आहे. तो अनाथ का झाला माहिती आहे? सुंदर असं कुटुंब होतं, आई वडील, एक लग्नाला आलेली मुलगी आणि एक छोटा मुलगा होता त्या घरामध्ये. जवळजवळ बारा तेरा वर्षाचा मुलगा होता. सुंदर असं कुटुंब होतं चौघा जणांचं. आणि मुलीचं लग्न ठरलं, येत्या तीन महिन्याला लग्न होणार. सगळ्यांना पत्रिका देत फिरला, बँडवाल्याच्या पाया, घोड्यावाल्याच्या पाया लागला, आचार्याच्या पाया लागला, मंडपवाल्याच्या पाया लागला. अरे उसने पासने पैसे गोळा केले, हो माझ्या मुलीचं लग्न आहे, मोठ्या थाटामध्ये मी लग्न करणार, या आशेमध्ये तो बाप होता दादा. लक्षात घ्या, घडलेली घटना आहे, थोटांग नाही सांगत आहे तो. आणि हे रोज घट घड घडत आहे या ठिकाणी घटना अशा रोज घडतायत, रोज. आज रोज आमच्या मुली पळून जात आहेत आता, लक्षात घ्या. आम्ही ऐकतो, बातम्यामध्ये ऐकतो, प्रेमी युगलांच्या हातात हात घालून रेल्वे खाली आत्महत्या. घरच्यांनी लग्न करू दिलं नाही म्हणून झाडाला दोघंही प्रेम युगल गळफास लावून मेले, हे आम्ही पेपरामध्ये ऐकतो. अरे हे कीर्तनामध्ये सांगितलं पाहिजे दादा. आज आम्ही आतापर्यंत रामायण महाभारत भरपूर ऐकत आलो आणि आता हे ऐकतोच, पण परिवर्तन काय? कीर्तनकार वाढत चालले, भागवतकार वाढत चालले. आज दगड काढला की त्याच्या मागे कीर्तनकार आहे, दगड लोटला की भागवतकार आहे. कथा वाढून राहिल्या, कीर्तन वाढून राहिले, कर्मकांड वाढत चाललंय, पण परिवर्तन कुठं आहे? दारू वाढून राहिली, शोक पाणी वाढून राहिले, प्रेम प्रकरण प्रकरण वाढत आहे. याला कुठेतरी बंदी आणली पाहिजे, कुणीतरी या विषयावर बोललं पाहिजे, पण कुणीच बोलायला तयार नाही राव. पाया लागला तो बाप फक्त याच धुंदीमध्ये, येत्या तीन महिन्याला माझ्या मुलीचं लग्न आहे. सुंदर असा मुलगा पाहिला, मुलगा नोकरीवर होता, मुलगा नोकरीवर होता आणि लग्नाचे दिवस जवळ आले आणि तो लहान मुलगा आहे ना तेरा वर्षाचा, तो शाळेमध्ये सर्वांना सांगत होता, अरे दिनेश, अरे गजानन, माझ्या दीदीचं लग्न आहे, तुम्हाला सर्वाला यायचं आहे बरं का, माझ्या दीदीचं लग्न आहे, आम्ही त्या ठिकाणी खूप मज्जा करणार आहोत, तुम्हा सर्वांना यायचं आहे, नक्की या बरं का, माझ्या दीदीचं लग्न आहे, हो माझ्या दीदीचं लग्न आहे. त्या ठिकाणी ताईजवळ बसला, ताई तुम्हाला सोडून जाणार आता, तुझं लग्न होणार, ताई तू परत येणार नाही का घरी? अरे असा काय बोलतोयस रे, मी येणार, तुझ्याच जवळ आहे, कुठं जाणार नाहीये. ताई तू घरामध्ये नसली ना मला खरंच करमत नाही ग. बघा तुम्हाला असेल एखादा लहान भाऊ, मारझोड करत असेल, भांडणं करत असेल, पण त्याच्या इतका जीवही तुम्हाला कोणी लावत नाही दादा. मला बहीण नाही आहे, मला बहीण नाही, बहीण नसल्याचं दुःख मला माहिती आहे दादा. दर रक्षाबंधन येतं ना, रक्षाबंधन सर्वांच्या हाताला राख्या पाहतो, सर्वांच्या हाताला राख्या पाहतो, पण त्या ठिकाणी माझ्या हाताला राखी नसते. एक कंठ दाटून येतो, देवाला विनंती करतो, देवा एखादी बहीण दिलीस तर फार चांगलं झालं असतं रे. आम्ही दोघंच भाऊ आहोत, खूप आधार असतो गड्या पोरीचा, मुलीचा खूप आधार असतो. पण आज लक्षात घ्या दादा, आज संस्कार रुजले नाही ना, रुजले नाही ना संस्कार, कारण तुम्ही वळण लावलं नाही. त्या ठिकाणी पूर्ण लग्नाचा कार्यक्रम चालू झाला. लग्न आता तीन दिवसावर येणार. मुलगी बापाला म्हणते, बाबा मला अंगठी आणायची आहे, मला पंधरा हजार रुपये देता का? अगं ताईडे पंधरा कशाला, हे वीस हजार रुपये घेऊन जा. बाप बापानं आपल्या अकाउंट मधून काढून वीस हजार रुपये मुलीला दिले आणि मुलगी अंगठी आणण्यासाठी बाहेर निघाली. संध्याकाळचे पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले. अगं दीदी आली नाही अजून? नाही, ती अंगठी आणायला गेली, अजून आली नाही, असेल कुठेतरी येत असेल. रात्रीचे आठ वाजले. बापाने फोन लावला, फोन स्विच ऑफ येत होता. मुलीला फोन लागत नव्हता. फोन स्विच ऑफ येत होता, फोन लागत नव्हता. दादा मैत्रिणीला लावला, का ग माझी दीदी आली का ग तुझ्याजवळ? नाही का का आज आली नाही. सर्व नातेवाईकांना फोन लावला, मुलगी सापडली नाही. काय परिस्थिती असेल महाराज? रात्रीचे बारा वाजलेले आहे, बारा. जवान पोरगी, तरणी बांड पोरगी घरामध्ये नाहीये. काय वाटत असेल त्या मायला, काय वाटत असेल त्या बापाला? आणि दोघंही रात्रभर जेवले नाही दादा. सकाळी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेले, अहो माझी मुलगी सापडत नाही हो, कुठे गेली का? आठ मानेना गावामध्ये जगणारा आज त्या पोलीस स्टेशन मध्ये असा उभा होता, चोरासारखा उभा करून टाकला तुम्ही आज या तरुणींनी बाप पोलीस स्टेशन मध्ये. लक्षात घ्या, छाती काढून चालणारा बाप चोरासारखा पोलीस स्टेशन मध्ये उभा केला. तुमची विनंती आहे साहेब, माझ्या मुलीला शोधा, लागेल तेवढा पैसा खर्च करतो हो, माझ्या मुलीचं लग्न आहे तीन दिवसानं. हा हे समाज माझ्या तोंडामध्ये शेण घाला, माझी मुलगी जर मला सापडली नाही तर. विनंती आहे तुम्हाला, शोधू शोधू, काळजी करू नका. घरी गेले, संध्याकाळ झाली, कुठे गेली असेल होती? बघा काळजी करू नको, आपली मुलगी कुठे जाणार नाही, नक्कीच सापडेल, काळजी करू नको तू. मी शेतामधून येतो बघ. आणि शेतामध्ये जायला लागला आणि तो पोरगा, अगं आई कुठं गेली ग दीदी, दीदी कुठं गेली ग आई, दीदी घरामध्ये नसते ना मला करमत नाही ग आई. या ठिकाणी या ठिकाणी मला करमत नाही आई, कुठं गेली ताई? येईल बाळा, काळजी करू नको, येईल. आणि वडील शेतामध्ये जाता जाता मुलीचा फोन आला, मुलीचा फोन आला आणि हॅलो म्हटल्यानंतर बापाने मुलीचा आवाज ऐकला. अगं पोरी कुठं आहे का तू? आज दोन दिवस झाले लापता आहे, कुठे आहे, काय झालं तुला, कोणी नेलं का तुला, मला सांग तू कुठे? घरी गेला, बायकोने विचारलं फोन आलता का, कुठे गेली, काय झालं, ऍक्सिडेंट वगैरे झाला का, सांगा ना मला काही. अगं ती हमीद नावाच्या भंगारवाल्याच्या मुलासोबत पडून गेलेली आहे, आता जीवनामध्ये काहीच उरलं नाही. अरे काय केलं या मुलीनं, काय केलं? अरे निदान हिंदू धर्मातला तरी बघायचा होता. जाऊ दे, करावं तरी काय, जे झालं ते झालं, आपल्या नशिबामध्ये होतं ते, आता जाऊ दे, काही हरकत नाही. मी शेतामधून येतो. शेतामध्ये जायला लागला. छोट्या मुलाला जवळ बोलावलं, ए बाळा, ए बाळा, हे पैसे घे, हे पैसे घे आणि आईला देजो, मी शेतामध्ये गाईच्या दुधाची धार काढायला चाललोय, आईला त्रास देऊ नको बेटा, त्रास देऊ नको, जे असलं ते खात जा, शाळेत जात जा बेटा, नीट राहत जा. त्या बापाचं बोलणं काय माहित होतं त्या मुलाला, काय समजणार होतं दादा. मी शेतामधून येतो बाबा, ताई लवकर येणार येणार, सगळं व्यवस्थित होणार, काळजी करू नको बाबा, तुम्ही घरी नसले ना मला करमत नाही, तुम्ही लवकर या बरं का. वडील शेतामध्ये गेले आणि विचार करू लागले, मी जर जिवंत राहिलो तर मला या समाजामध्ये मान उंचवण्याची गरज मला या पोरीनं ठेवली नाही. करावं तरी काय, करावं तरी काय. अरे दोर दोर घेतला, त्याला गळफास बांधला, झाडावर फेकला आणि त्या ठिकाणी गळफास घेऊन आपला त्या ठिकाणी प्राणाची आहुती त्या ठिकाणी दिली. गतप्राण त्या ठिकाणी झाला. विचार करा, अरे ज्या बापानं मुलीचं लग्न एवढ्या थाटामध्ये करण्याचं बघितलं होतं त्या बापानं फाशी घ्यावी. रात्रीचे बारा साडेबारा एक वाजले, नवरा घरी नाही म्हणून धुडधुड काळजाचे ठोके वाजले त्या बाईच्या. सकाळी वावरात जाऊन बघते तर काय, अरे आपला नवरा त्या झाडाला टांगून आहे. त्या बाईला ते दोन्ही पाय कवट्याशी लावल्यावर काय केलं तुम्ही? या समाजामध्ये आता मी एकटी जगू तरी कशी? अहो ती तर गेली माझ्या जीवाला टाच लावून गेली, पण तुमच्या सहाऱ्याने मी जगणार होते. आता तुम्ही सुद्धा गेले, आता मी कुणासाठी जगू? हे समाज काय म्हणेल, कसा या समाजाचा भार मी माझ्या खांद्यावर फेकू? मला जगायचं नाही. बाजूला शेततळ होतं, त्या आईनं विचार केला नाही, आईनं विचार केला नाही. छोटा मुलगा होता, मुलगा होता, शेततळ्यात तिनं उडी घातली दादा, आणि तिनंही सुद्धा त्या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. घरी आई वडील दिसत नाही म्हणून शोध घेण्यासाठी सर्व गावकरी त्या ठिकाणी गोळा झाले. बघता तर काय, वडील त्या ठिकाणी त्याचे फासावर लटकलेले होते. मुलगा कवटाळून रडला, बाबा कुणाच्या भरोश्यावर जगायचं हो बाबा? ज्यांना वडील नाही ना त्यांना विचारा दादा वडिलाची किंमत काय असते. ज्याला आई नाही ना त्याला विचारा आईची किंमत काय असते. ज्याच्या जीवनामधून हे दोन्ही गोष्टी निघून गेल्या ना त्यांना विचारा आई वडिलांची किंमत काय असते. दादा एक लक्षात घ्या, मावळलेला सूर्य आम्हाला परत दिसू शकतो, पण एकदा जीवनाआड गेलेले आई वडील आम्हाला कधीच पुन्हा दिसू शकत नाही. म्हणून लक्षात घ्या. कवटाळून रडू लागला, बाबा काय केलं, एकदा माझा तरी विचार करायचा होता. कुणाच्या भरोश्यावर जगायचं? आई दिसत नव्हती, पण शेततळ्याजवळ काही लोक गेले, त्या ठिकाणी चप्पल होती, गळ लोकांनी गाळ टाकला त्या गाडीला अटकून. तिची आई आली आणि त्या दोघांचं प्रेत बैलबंदीमध्ये टाकलं आणि कळकळून तो मुलगा रडायला लागला, बाबा आई काय केलं हो तुम्ही, कोणाच्या भरोश्यावर जगायचं, कोणाच्या भरोश्यावर जगायचं. म्हणून दादा एक लक्षात घ्या तरुणांनी, या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी असं कुठलंच कृत्य करू नका की आई वडिलांचं मन दुखेल. म्हणून विनंती आहे, सर्वांना विनंती आहे. झालंय माझं कीर्तन या ठिकाणी. आजही मुलगा तो अनाथ आश्रममध्ये सिंधुताई सपकाळ या ठिकाणी आहे. म्हणून विनंती आहे दादा, असं जीवनामध्ये कुठलंच कृत्य करू नका की आई वडिलांचं मन दुखेल. मला बोलायचं भरपूर होतं, मला तीन चारही तास कमी पडतात अशा जर मी गोष्टी जर सांगितल्या, पण वेळ नाही आहे. एका दिवशी जर वेळ भेटला तर या ठिकाणी नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करू.